तुकाराम महाराज विठ्ठलाला म्हणतात की हे विठ्ठला, तुझ्या चरणापाशीच माझे चित्त राहू दे, इकडे तिकडे मी कुठेही जाणार नाही. आणि म्हणून काय म्हणतात ते बघा. राहो येची ठाई भाव माझा तुझे पायी, करीन नामाचे चिंतन जाऊ नेदी कोठे मन, देईन ये रसी आता बुडी सर्व विषी, तुका म्हणे देवा साठी करुनी या जीवा. तर तुकाराम महाराज काय म्हणतात की हे देवा, तुझ्याच पायाच्या ठिकाणी माझा भक्तिभाव राहो, मी तुझ्या नामाचे सतत चिंतन करीन आणि तुझ्या चरणा वाचून माझ्या मनाला इतर कुठेही जाऊ देणार नाही. देवा, तुझ्या भक्तिरसातच आता मी सर्वोत्परी मला स्वतःला वाहून घेतलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, मी माझ्या जीवावर उदार होऊन तुझी भक्ती करीन आणि तुझ्या चरणापाशीच राहीन आणि तुझ्या चरणाशिवाय माझं मन इकडे तिकडे कुठेही जाणार नाही. अशा प्रकारे ते विठ्ठलाला आपलं मनोगत सांगतात. रामकृष्ण हरी.